नमस्कार, आजची रेसिपी उपवासाची इडली. इकडे मी एक कप भगर घेतली आहे, दोन चमचे साबुदाणा मिक्स करून हे आपण भाजून घेऊया. भाजलेले जिन्नस गार होण्यासाठी ठेवूया. गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून याची आपण पीठ तयार करून घेऊया. याप्रमाणे पीठ तयार करून एक कपभर पीठ आपण मोजून घेऊया. एक कप भगरीचं आणि साबुदाणा मिक्स पीठ आहे हे बाउलमध्ये काढून घेऊ. पाव कप दही, यामध्ये आपण अंदाजे थोडे थोडे एक कपभर पाणी घालूया. मिक्स करून साईडला ठेवून देऊया. अर्धा एक तासासाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. अर्धा एक तासानंतर पुन्हा मिक्स करून याप्रमाणे हे मिश्रण असावे. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊ. एक चमचा शेंगदाण्याचे कूट मिक्स करून घ्या. इकडे मी अर्धा चमचा इनो वापरला आहे. इनो वापरणं हे पर्यायी आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही वापरू नका. ही उपा कारण ही उपवासासाठी इडली आहे. इडली पात्राला तेल लावून घेऊया. तयार केलेले मिश्रण यामध्ये भरून यानुसार आपण हे भरून घेतले आहे. स्टीमरमध्ये ठेवून वीस ते पंचवीस मिनटं आपण ह्याला स्टीम करून घेऊया. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. अर्धा कप ओल्या नारळाचे तुकडे, एक ते दीड मिरची, चवीनुसार मीठ, एक चमचा शेंगदाणे कूट, एक चमचा दही, पाव कप पाणी घालून याची आपण चटणी तयार करून घेऊया. यानुसार चटणी तयार आहे. ती एका बाउलमध्ये काढूया. इडलीसोबतची चटणी तयार. स्टीमर गार झाल्यानंतर आपण त्यामधून इडली बाहेर काढूया. खूप लुसलुसीत आणि मऊ अशी ही इडली तयार झाली आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. हे पहा, सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व करून गरमागरम उपवासाची इडली तयार.